नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अतिग्रे कोल्हापूर येथे A I C T E आणि Department of Computer Science and Engineering यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण आणि संशोधनात ए आय वापरून शिक्षकांना सक्षम बनवणे या विषयावर आधारित सहा दिवसीय ऑनलाईन फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम एक ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजन केलं आहे. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश म्हणजे शिक्षक प्राध्यापकांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स विषयक आधुनिक तंत्रज्ञान, अध्यापन, संशोधनातील वापर तसेच जबाबदार आणि नैतिक दृष्टिकोनातून ए आयच्या वापराबाबत सखोल मार्गदर्शन करणे हा आहे. कार्यक्रमातील महत्त्वाचे विषय: शिक्षणात ए आयची ओळख, स्मार्ट टीचिंगसाठी ए I tools, वैयक्तिक आणि सर्वसमावेशक शिक्षणासाठी ए आय, संशोधनातील ए आयचा वापर, नैतिकता, पक्षपातीपणा, जबाबदार A I, capstone project, panel चर्चा. या कार्यक्रमाद्वारे शिक्षकांना ए आय संशोधन पद्धती, ए आय टूलचा वापर करून स्मार्ट टीचिंग तसेच विद्यार्थ्यांच्या शिकवण्याचा अनुभवात सुधारणा घडवून आणण्याचे कौशल्य मिळणार आहे. प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या प्राध्यापकांना A I C T E Training and Learning A T A L अकॅडमीतर्फे अधिकृत प्रमाणपत्र देण्यात येते आहे. कार्यक्रमात देशभरातील नामवंत उद्योगतज्ञ, प्राध्यापक, संशोधक मार्गदर्शन करणार असून यामुळे सहभागी शिक्षकांना जागतिक दर्जाचे ज्ञान आणि कौशल्य मिळणार आहे. या उपक्रमाबाबत इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी सर्व शिक्षक प्राध्यापकांनी या प्रशिक्षणात उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असे आवाहन केले आहे. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन कॉम्प्युटर इंजिनिअरिंग विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक सागर चव्हाण व त्यांची टीम परिश्रम घेते आहे. संजय घोडावत युनिव्हर्सिटीचे चेअरमॅन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी या अभिनव उपक्रमास शुभेच्छा दिल्या आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.